नमस्कार, मी प्रियंका माझ्या चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. तर तुम्ही थंबनेल पाहिला असेलच, आज आपण बनवतोय एक खूप सुंदर आणि चविष्ट असा प्रसादाचा प्रकार, तो म्हणजे तिरुपती बालाजीचा प्रसादाचा जो लाडू असतो तो आज आपण घरी सोप्या पद्धतीने कसा बनवता येईल हे आज आपण पाहणार आहोत. तर हा लाडू प्रत्येकाने खाल्ला असेल असं मला वाटतं, कारण हा लाडू बालाजीला गेलं की प्रसादामध्ये मिळतोच. तर तो लाडू आज आपण घरी बनवणार आहोत. तर त्या प्रसादाची चव तर खूप उत्तम असते, यासोबतच हा खूप छान प्रकारे बनवलेला असतो. याची बनवण्याची पद्धत जी आहे ती खूप वेगळी असते, म्हणून याची चव आणि प्लस बालाजीचा आशीर्वाद असतो, यामुळे हा लाडू खूप छान असा चवदार लागतो. तर इथं हे साहित्य घेतलेलं आहे मी, बेसन घेतले 1 वाटी, दूध घेतले, एक छोटा चमचा साखर घेतलेली आहे, यासोबतच तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, 1-2 आपले पोहेचे 2 चमचे घेतलेले आहे पोहे खाण्याचे. तर आता आपल्याला हे पीठ मळण्यासाठी दुधाचाच वापर करायचा आहे, त्यासाठी इथं मी दूध घेतलेलं आहे. तर चला आपलं जे पीठ किंवा बॅटर जे आहे ते आपण इथं तयार करून घेऊयात. तर इथं मी एक बाउल घेतला आहे, यामध्ये ही जी साखर आहे ती घालायची आणि सोबतच जे आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे तेही घालून घ्यायचे. यामध्ये आता थोडंसं दूध घालायचं आहे आणि हे दोन्ही ज्या वस्तू आहेत ते छान एकजीव अशा मिक्स करून घ्यायच्यात. तुमची साखर जर खूप जाडसर असेल तर तुम्ही त्याची मिक्सरमध्ये पावडर करूनही घेऊ शकता, कारण ती पटकन विरघळते मग. तर इथं तांदळाचं पीठ घेण्याचं कारण असं आहे, तर बालाजीचा प्रसाद हा प्रत्येकाने खाल्ला असेल, प्रत्येकाने पाहिला असेल, तर तो खूप असा शायनी किंवा कलरफुल बुंदी अशी कधीच नसते बालाजीच्या प्रसादाची. ती थोडीशी फेंट कलरची, अशी मळकट कलरची किंवा पांढऱ्या कलरमध्ये अशीच बुंदी असते, तसाच लाडू असतो तो. तर त्यांच्या भागामध्ये तांदूळ हा जास्त प्रमाणामध्ये पिकतो, तर त्या भागामध्ये तांदळाचे पदार्थ हे जास्त बनवले जातात, त्यासाठी या प्रसादामध्येही ते तांदळाचा वापर थोडा तरी करतातच, यामुळे यामध्ये तांदळाचं पीठ जे आहे ते जरूर वापरलं जातं. तर पाहू शकता हे छान असं एकजीव मिक्स करून घेतलेलं आहे मी इथं, आणि यामध्ये आता जे आपलं बेसन होतं ते घातलेलं आहे आणि थोडं थोडं दूध घालत जायचं आहे आणि हे छान पीठ आपल्याला मळून स्मूद असं याचं बॅटर जे आहे ते बनवून घ्यायचं आहे. तर एकदमच पूर्ण दूध घालायचं नाही आहे, थोडं थोडं घालायचं आहे, मिक्स करायचं आहे, आवश्यकतेनुसार घालत जायचं आहे आणि मिक्स करत जायचं आहे. एकदमच जर पूर्ण दूध घालाल तर याच्या पूर्ण गुठळ्या होऊन बसतात आणि मग खूप वेळ जातो आपला त्या गुठळ्या मोडण्यासाठी. त्यासाठी कधीही प्रयत्न करायचा आहे की थोडं थोडं घालायचं आहे. पीठ छान स्मूथ झालं आहे हे आपल्याला 2-3 मिनिट मुरण्यासाठी ठेवून द्यायचे. तर 2-3 मिनिटांनंतरही एक वेळेला हे छान मिक्स करून घ्यायचे. सर्व पदार्थ याच्यातले छान एकजीव झाले पाहिजे त्याची काळजी घ्यायची आणि जेव्हा आपण हे बुंदी सोडतो याची तेव्हाही हे पीठ चमच्याने मिक्स करायचं आहे आणि नंतरच मग आपला चमचा भरून घ्यायचा आहे पिठाचा. अशा प्रकारे याचा आपल्याला वापर करायचा आहे. तर मी या दुसऱ्या मोठ्या चमच्याने पीठ सोडणार आहे. तर त्यासाठी एक वेळेला अशा पद्धतीने हे मिक्स करायचं आहे आणि नंतरच मग चमच्यामध्ये घ्यायचं हे पीठ, एवढी काळजी घ्यायची. तर छान एकसारखं हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. तर चला लगेच आपण आता बुंदी तळायला सुरुवात करूयात. इथं मी कढई गरम होण्यासाठी ठेवलेली आहे. यामध्ये आता आपल्याला साजूक तूप घालायचे. कधीही या प्रसादामध्ये साजूक तुपाचाच वापर केला जातो. त्यासाठी इथं मी 1 वाटी बेसन घेतलेलं होतं, तर अंदाजे 1 वाटी मी इथं साजूक तूप घेतलेलं आहे. साजूक तुपामुळे याची चव जी आहे ती खूप छान आणि अप्रतिम अशी येते. ती तेलाच्या बुंदीला कधीच चव येत नाही, त्यासाठी साजूक तुपाचाच वापर केला जातो प्रसाद बनवण्यासाठी. तर म्हणून मीही इथं साजूक तूपच वापरलेलं आहे. तर तूप गरम होतंय तोपर्यंत मी तुम्हाला बुंदी कशाने बनवते हे दाखवते. तर प्रत्येकाच्या आपल्या घरी जे आहे ते अशा पद्धतीचे चमचा किंवा झारा किंवा तुम्ही याला काय बोलता ते मला नक्की कमेंट करा. तर मी आज हा जो मोठा झाऱ्या आहे त्याने बुंदी पाडणार आहे आणि छोट्याने जी आहे ती काढून घेणार आहे. तर असा झाऱ्या आपल्या प्रत्येकाच्या घरी असतो. बुंदीसाठी मोठा झाऱ्या वापरला जातो, पण तो माझा लोखंडाचा खूप मोठा आहे, त्यासाठी आज मी छोट्या झाऱ्यानेच बुंदी बनवत आहे आणि या दोन्ही झाऱ्यांचा वापर करूनच बुंदी बनवायची. तर तूप हलकंसं गरम होऊ द्यायचं आहे, खूप कडकडीत असं गरम करायचं नाहीये. तर इथं तूप गरम झालेलं आहे माझं, मी थोडंसं बॅटर घालून बघितलं, मस्त अशी बुंदी तयार होते. तर चला कशी बुंदी सोडायची हे मी दाखवते. तर हा झाऱ्या आपल्याला अशा पद्धतीने पकडायचा आहे कढईच्या वरती आणि नंतर जे आपलं बॅटर आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे आणि चमचा भरून अशा पद्धतीने पसरून या झाऱ्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर खाली तुम्ही पाहू शकता खूप छान असे बुंदीचे जे कण आहेत ते सुटत आहेत. थोडासा अशा पद्धतीने हाताने हा झाऱ्या जो आहे तो हलवून घ्यायचा आहे, म्हणजे पूर्ण पीठ जे आहे ते याच्यातलं खाली आपल्या तुपामध्ये पडलं जातं, पीठ शिल्लक राहत नाही. यामध्ये पाहू शकता सर्व पीठ आपलं पडलं की हा झाऱ्या काढून बाजूला साईडला ठेवायचा आहे आणि नंतर ही बुंदी जी आहे ती छान अशी आपल्याला तळून घ्यायची. तेल म्हणजे तूप आपलं चांगलं तापलेलं असतं, त्यामुळे ही बुंदी लगेच फ्राय होते. खूप जास्त वेळ ही आपल्याला तुपामध्ये ठेवायची नाही. गॅसची फ्लेम शक्य तेवढं तर कमी जास्त कमी जास्त करा, कारण सोडते वेळेला गॅसची फ्लेम वाढवावी लागते आणि लगेच कमी करायची मग, म्हणजे छान अशी आपली बुंदी तळली जाते. खूप उशीर करू नका, खूप उशीर जर झाला ही बुंदी काढण्यासाठी तर ती लगेच करपायला लागते, काळपट कलर यायला लागतो. तर त्यासाठी अशा पद्धतीचा छान असा पिवळा कलर यावरती आला की बुंदी काढायला सुरुवात करा. शेवटीची कढईतली बुंदी काढेपर्यंत ती खूप तळली जाते किंवा मग ती खालची करपते, त्यासाठी काढते वेळेला काळजी घ्या आणि पटपट ही बुंदी अशा पद्धतीने काढून घ्या. तुमचं जर प्रमाण जास्त असेल तर हा मोठा जो आपला झाऱ्या असतो, जाळी असते मोठी, ती कढईमध्ये घाला आणि पटकन काढून घ्या. इथं माझं थोडंच आहे, प्रसादासाठी मी थोडंच बनवत आहे.
त्यासाठी इथं मी अशा पद्धतीने या छोट्या झाऱ्यानेच काढून घेते. तर पूर्ण तूप जे आहे ते निथळून घ्यायचं आहे आपल्याला आणि छान अशी आपली बुंदी जी आहे ते पाहू शकता खूप मस्त गोल गरगरीत बुंदी याची तयार होते. तर छान असा कलर असतो प्रसादाच्या लाडूच्या बुंदीमधला. तर पाहू शकता तशाच पद्धतीचा सेम कलर जो आहे तो यावरती येतो. तर एक घाणा काढून झालेला आहे, दुसरा घाणाही सेम अशाच पद्धतीने आपल्याला याचा सोडून घ्यायचा आहे. तर पाहू शकता या झाऱ्यामध्येच आपल्याला अशा पद्धतीने पीठ घालायचं आहे आणि थोडंसं टॅप केल्यासारखं करायचं आहे. नाही केलं तरी हे पीठ पडतं, पण पीठ पडण्यासाठी वेळ लागतो थोडासा, म्हणून हलकं हलकं अशा पद्धतीने फक्त हाताने मी हलवलं आहे. जर जास्त प्रमाणामध्ये बनवायचे असेल तर त्याला काहीतरी डब्बा असा खाली ठेवावा लागतो आणि मग त्या डब्यावरती टॅप करावं लागतं, म्हणजे पटकन हे पीठ आपलं खाली पडतं आणि सगळी बुंदी आपली एकसारखी तळली जाते. तर छान अशी ही बुंदी आपली तळून होते. एक दोन वेळेला बुंदी सोडल्याच्या नंतर जे झाऱ्याला लागलेलं पीठ असतं दोन्ही बाजूचं ते आपल्याला हाताच्या मदतीने काढून घ्यायचं आहे, म्हणजे आपला झाऱ्या जो आहे तो साफ होतो आणि आपली बुंदी जी आहे ती एकसारखी छान अशी सुटली जाते. तर इथे मी आता दोन घाणे तुम्हाला तळून दाखवलेले आहेत, दोन बॅचेसमध्ये आपलं हे तळून झालेलं आहे. तर बाकीची बुंदी ही मी अशाच प्रकारे छान अशी तळून घेते. पाहू शकता मस्त खूप छान असा यावरती कलर येतो आणि खूप छान अशी बुंदी आपली तयार होते. यावरती जे आपले म्हणजे रेडीमेड कलर मिळतात ते कुठलेही कलर वापरले जात नाहीत, त्यासाठी कृपया असा कुठलाही कलर यामध्ये वापरू नये, एवढी काळजी घ्यायची आहे फक्त. आणि जो नॅचरली याचा कलर असतो तो येऊ द्यायचा आहे, तो कलरही पाहू शकता खूप छान असा येतो. तर इथं सर्व बुंदी जी आहे ते बनवून छान अशी तयार झालेली आहे. थोडीशी थंड होऊ दिली मी, नंतर मग एका भांड्यामध्ये अशी घेतली. तर याला आता आपल्याला काय करायचं आहे, इथं मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, याच्यातली थोडीशी हलकीशी जाडसर अशी जी बुंदी असेल, वाकडी तिकडी ही होते, पूर्ण गोल गरगरीत आपली बुंदी कधीच बनत नाही, तर तशा पद्धतीची थोडी बुंदी घ्यायची. तुमची वाकडी तिकडी झाली नसेल तर जी बनलेली आहे तीच तुम्ही यामध्ये घ्या आणि ही मिक्सरमधून हलकीशी वाटून घ्यायची. हलकीशी ही म्हणजे खूप बारीक पेस्ट पावडर करायची नाही, हलकीशी फक्त ग्राइंड करून घ्यायचे. आणि इथं पाहू शकता मी ग्राइंड करून घेतलेली आहे. तर ही बुंदी यामध्ये मिक्स करायची. तर तुम्ही जर स्वतः लाडू खाल्ला असेल कधी तर तो पाहू शकता ना, यामध्ये अशी थोडीशी चूर असल्यासारखी असते, पूर्ण बुंदी यामध्ये या लाडूच्या प्रसादामध्ये कधीच नसते. तर आता इथं बुंदी बनवून तयार आहे. तर दुसरी स्टेप आपल्याला इथं साखरेचा पाक बनवायचा आहे. एक वाटी आपण बेसन घेतलं होतं, तर एक वाटीला थोडंसं कमी मी इथं साखर घेतलेली आहे आणि यामध्ये अर्धी वाटी पाणी घालून घ्यायचे. तर हे प्रमाण कधीही लक्षात ठेवायचं आहे. एक वाटी जर तुम्ही साखर घेतलेली असेल तर त्याला अर्धी वाटी पाणी घालायचं आहे, म्हणजे साखरेच्या अर्ध पाणी घालायचं आहे, म्हणजे आपला पाक जो आहे तो छान पटकन तयार होतो. तर हे आता मी गॅसवर ठेवलेलं आहे पाक होण्यासाठी.
तोपर्यंत इथे मी 5-6 वेलची घेतलेली आहे, ती खलबत्त्यात अशा प्रकारे हलकीशी आपल्याला जाडसर कुटून घ्यायचे. फक्त म्हणजे खूप बारीक करायची नाही, फक्त याला हलकंसं आपल्याला ठेचून घ्यायचं आहे. अशा प्रकारचीच वेलची जी असते ती लाडूमध्ये असते, ही सालीसोबतच आपल्याला वापरायची आहे. सालीमध्येही खूप छान असा फ्लेवर असतो, त्यामुळे साल टाकून द्यायची नाही आहे. तर इथं आता आपला पाक जो आहे तो छान असा एक तारी किंवा चिपचिपा असा हा पाक आपल्याला बनवून घ्यायचा आहे. तर इथं पाक आपला तयार झालेला आहे. हलकीशी याला थोडंसं चिकटसर चमच्याच्या शेवटीच्या थेंबाला जर दिसलं तर आपला गॅस आपल्याला बंद करायचा आहे. तर पाहू शकता एक तार हलकीशी याला चलायला लागलेली आहे. तर मी इथं गॅस जो आहे तो बंद केलेला आहे, कारण गॅस चालू ठेवला तर आपला पाक जो आहे तो जास्त शिजत राहतो. तर मी इथं तुम्हाला दाखवते, चमच्यामध्ये घेतलेला पाक कधीही हलकासा थंड होऊ द्यायचा आहे, तो खूप गरम असतो, आपल्या हाताला चटका बसू शकतो. तर इथं पाहू शकता हलकीशी याला तार जी आहे ती चलताना दिसते. तर अशा प्रकारचा एक तारी पाक आपल्याला करून घ्यायचा आहे. आणि आता आपला पाक तयार आहे, बुंदी ही आपली बनवून तयार आहे. तर हा जो पाक आहे तो या बुंदीवरती घालून घ्यायचा आहे. पाक घालताना कधीही लक्षात ठेवायचं आहे, पूर्ण पाक आपल्याला एकदाच घालायचा नाही, तर थोडासा म्हणजे 10% त्याच्यातला आपल्याला शिल्लक ठेवायचा आहे कधीही. आणि हा पाक जो आहे तो छान असा एकजीव मिक्स करून घ्यायचा आहे या बुंदीमध्ये. पाक घातल्याच्या नंतर एक 2-3 मिनिट हा पाक आपल्याला मुरण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. तुम्ही कुठलाही बुंदीचा लाडू बनवत असाल तर तेव्हा ही प्रोसेस अशीच करायची. पाक बुंदीमध्ये अगोदर चांगला मुरू द्यायचा आहे आणि नंतरच मग याचा आपल्याला लाडू बनवायचा आहे. तर एक 4 ते 5 मिनिट हे मुरण्यासाठी ठेवलं होतं. तर ज्या तुपामध्ये मी बुंदी तळली होती त्याच तुपामध्ये एक 7-8 काजू किंवा 10-12 काजू इथं मी तळून घेतलेले आहेत. सोबतच आपली ठेचलेली वेलची आहे, मनुके आहेत थोडेसे, आणि ही अशा प्रकारची जी साखर असते, जाडसर साखर ही कुठल्याही दुकानामध्ये विकत मिळते, ती या प्रसादाच्या लाडूमध्ये हमखास घातलेली असते, हे तुम्ही लक्षात ठेवा. याने याची चव जी आहे ती खूप छान अशी येते. तर हे सर्व साहित्य घालून एक वेळेला अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे. तर छान असं मिक्स करायचे, म्हणजे वेलचीचा जो फ्लेवर आहे पूर्ण तो पूर्ण आपल्या बुंदीवरती लागतो. तुम्ही जर जास्त प्रमाणामध्ये करत असाल तर याच पद्धतीने करायचा आहे, फक्त साहित्याचं प्रमाण जे आहे ते जास्त घ्यायचे. आणि अशाच पद्धतीने हलकंसं याला चांगलं असं म्हणजे 1 मिनिटभर तरी हे छान मिक्स करायचे. तर आता आपलं बॅटर रेडी आहे लाडू बनवण्यासाठी. तर आता हे जे लाडू आहेत त्यासाठी पाणी लावायचे हाताला, कधीही पाणी लावूनच हा जो लाडू आहे तो बनवून घ्यायचा आहे. आणि जे लाडू असतात प्रसादाचे ते नाजूक साजूक किंवा छोटे छोटे असे नसतात, तर मोठे मोठे असतात. तर आपल्या हातामध्ये जेवढं हे मिश्रण बसेल तेवढं एक वेळेला घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने दाबून दाबून छान असा याचा आपल्याला लाडू बनवून घ्यायचा आहे. बुंदीचा लाडू कधीही जोर लावून चांगला दाबायचा आहे, म्हणजे तो छान असा एकजीव म्हणजे बाइंड होतो, चांगला चांगला तो बाइंड राहतो, नाहीतर तो हातामध्ये आपल्या लाडू वळत नाही, तो तुटतो. तर छान असं दाबून दाबून बुंदीचा लाडू कधीही वळते वेळेला वळून घ्यायचा आहे. तर इथं पाहू शकता मस्त असा फिरवत राहायचा आहे हा हातामध्ये आणि दाबत राहायचा आहे, म्हणजे आपला लाडू जो आहे तो छान गोल गरगरीत एकसारखा असा तयार होतो. आणि जे मिश्रण आहे आपलं ते जास्त घ्यायचं आहे हे लक्षात ठेवायचं आहे. तर अशाच पद्धतीने छान असा हा हलकासा वळून घ्यायचा आहे, म्हणजे आपला मस्त गोल गरगरीत असा पाहू शकता इथं लाडू जो आहे तो बनून तयार आहे. तर इथं छान असा पाहू शकता अशा पद्धतीचाच हा प्रसादाचा लाडू जो असतो तो सेम अशाच पद्धतीचा असतो. तर इथं लाडू बनवून तयार आहे, तो मी दुसऱ्या प्लेटमध्ये ठेवते आणि बाकीचे लाडूही अशाच प्रकारे मी वळून घेते. तर जो आपण पाक शिल्लक ठेवलेला होता, मी सांगितलं होतं पाक घालते वेळेला की 10% जो पाक आहे तो कधीही शिल्लक ठेवायचा आहे. तर पाक घातल्याच्या नंतर आपण जी बुंदी होती ती मुरण्यासाठी ठेवलेली होती एक 5 मिनिट. तर त्या वेळामध्ये जी बुंदी असते ती पूर्ण पाक पिऊन घेऊ शकते कधी कधी, किंवा मग कोरडं होतं आपलं जे मिश्रण असतं ते, तर त्यावेळेला लाडू वळणं शक्य नसतं आपल्याला. तर त्यासाठी पाक जो आहे तो कधीही शिल्लक ठेवायचा आहे. जर आवश्यकता पडली तर जेव्हा मी हे बाकीचं काजू, साखर, वेलची घातलं होतं त्यावेळेला मग तो पाक नंतर घालायचा आहे आणि लगेच मग लाडू वळायला आपल्याला सुरुवात करायची आहे. यासाठी आपल्याला मग ती तशी मदत होते, आपल्या एवढं मेहनत करून मग फेल जात नाही. त्यासाठी कधीही पाक शिल्लक ठेवायचा आहे आणि नंतर मग तो यावेळेला गरज पडली तर पाक घालायचा आहे, नाही गरज पडली तर तो नंतर आपण चहामध्ये वापरू शकतो, कुठलं स्वीट तुम्ही बनवत असाल तरीही वापरू शकता. तर इथं पाहू शकता मी पाणी हाताला लावलं नव्हतं, तर मी तुम्हाला दाखवते हे फक्त. पाणी नाही लावलं तर पूर्ण बुंदी आपल्या हाताला चिटकून बसते आणि मग ती लाडू वळत नाही. त्यासाठी कधीही पाणी लावूनच आपल्याला हा जो लाडू आहे तो वळून घ्यायचा आहे, म्हणजे छान असा आपला लाडू जो आहे तो वळला जातो. आणि दाबायची मेहनत करायची, दाबलं नाही तरीही आपला लाडू जो आहे तो वळत नाही. तर दाबून दाबून छान असा हा आपला लाडू जो आहे तो वळायचा आहे, म्हणजे छान एकसारखा होतो. तर हे दाबून वळते वेळेलाही ही जी बुंदी असते ती तुटली जाते किंवा चपटी होते, अशा प्रकारची ही बुंदी तयार होते. त्यामुळेही या बुंदीचा आकार जो आहे तो पूर्ण छान गोल गरगरीत असा नसतो आणि बाइंडिंग व्हावं यासाठीही थोडीशी बुंदी जी आहे ते अशा प्रकारे यामध्ये वाटून घातली जाते. तर चला इथं आपलं लाडू जे आहेत ते छान असे तयार होत आहेत. तर इथं पाहू शकता लाडू माझे तयार झालेले आहेत. तर हे लाडू बनल्याच्या नंतर एक तासभर तरी हे फॅनच्या हवेला ठेवायचेत, म्हणजे काय होतं याच्यातलं जो साखरेचा पाक असतो तो पूर्ण छान असा मुरतो आणि तो बाइंड होतो, म्हणजे थंड झाल्याच्या नंतर त्याची पूर्णपणे साखर अशी तयार होते आणि आपला लाडू मग तो नंतर तुटत फुटत नाही. एवढ्यासाठी हे फॅनच्या हवेला एक तासभर ठेवायचं आहे आणि नंतर अशा प्रकारे छान असा मग आपला जो प्रसादाचा लाडू आहे तो तयार होतो. तर सेम अशाच पद्धतीने बालाजीचा प्रसादाचा जो लाडू असतो तो तयार केलेला असतो. आणि हा लाडू आपण म्हणजे आता आपण हा घरी तयार केला आहे तर हा तिथला प्रसाद तर हा बनत नाही, कारण शेवटी तो त्यांच्या पायाशी लागलेला असतो, म्हणजे तो तिथून त्या तीर्थस्थानावरून आलेला असतो म्हणून तो प्रसाद असतो. तर हा आपण घरी कुठलीही दुसरी पूजा असेल काहीही असेल आपल्या घरी तरी अशा पद्धतीने प्रसादासाठी हा बनवू शकतो. खूप छान असा तयार होतो. तर कसा वाटला आजचा माझा हा व्हिडिओ कमेंट नक्की करा.